राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. फार जुन्या विद्वान माणसाने सांगून ठेवले, लिहून ठेवले, आई हे सत्य आहे आणि बाप हा विश्वास आहे. हा आई म्हणते हा तुझा बाप आहे म्हणून ते तुझा बाप, ध्यानात ठेवा. पण आई हे सत्याचे. आणि अशी आई जर आपल्या लेकरा बाळांना सोडायची मानसिकता तयार होत असेल, ती पण नेमकी कशी काय होती या ह्याच्यात आपण थोडं जरा आत शिरू. आपल्या शेजारचं राज्य कोल्हापूरपासून जवळ दहा रुपयात माणूस पलीकडे जातोय, कर्नाटका. त्या कर्नाटकमध्ये विजयनगर जिल्हा आहे आणि हुतागल्ली परिसर आहे. त्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेली घटना आहे. मंजुनाथ सिद्धिगौडा. आता हा मंजुनाथ आहे ना पोरगा एकदम सरळ मार्गी तुमच्यासारखा. त्याच्या डोक्यात काय, लग्नाच्या आधी कमीत कमी आपलं आणि आपल्या बायकोचं मुलांचं शिक्षण ह्याचं पोट भरल्याशिवाय, ती क्षमता आल्याशिवाय लग्न करायचं नाही. आणि त्यांनी त्याचं टार्गेट अचीव केलं. तो म ह्याच्यामध्ये I T सेक्टरमध्ये जाण्याऐवजी त्यांनी इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आणि एका चांगल्या कंपनीमध्ये जॉब पकडला. पस्तीस हजार रुपये महिना पगार त्याला, कटिंग बिटिंग होऊन पस्तीस पुरेसं आहे आजकालच्या जगात. आणि मग तो केपेबल झाला ना, सक्षम झाला की त्याला मग चालून पोरी यायला लागल्या. म्हणले बुवा आपली पोरगी करा, आपली पोरगी. एक पोरगी त्याला अत्यंत आवडली. ती आवडण्याचं कारण फोटोत बघताय तुम्ही, त्याला म्हणत्यात दिघाना सौंदर्य. हा आणि काय भुललासी वरली या रांगा असं जे तुकाराम महाराज म्हणले ते खरंच आहे. हा फक्त तिथं ती गोबरं घालून पिवळी गोरी, म्हणजे गोऱ्याचे बरेच प्रकार आहेत, तांबडी गोरी, लाल गोरी, पिवळी गोरी, सावळी, काळी, काळी सावळी, म्हणजे त्यातली पिवळी गोरी हा जो प्रकार तो टॉपला समजला जातो, एक नंबर. ते राण्या महाराण्या पूर्वी असायच्या. ह्या प्रकारची पिवळी गोरी अशा ह्याचे तो माझ्यासारखाच हुशार असला बसलाय गडी. ह्या मंजुनाथनी डोकं चालवलं, मानला आयला नोकरी सोन्यासारखी, मग छोकरी तरी साधी का करता, दिखणी करायची. त्याच्यापेक्षा तो बी काही कमी नव्हता, तुम्ही बघतायच. मानला झालं जमलं बाबा, पटले. काय नाव आहे म्हणले, निकिता नाव आहे. बरं बरं बरं. आता ह्याला काय माहिती निकिता ह्याचा कार्यक्रम परफेक्ट करेक्ट करणार आहे म्हणून. मग त्याला काय, पण विशेष म्हणजे ही निकिता लग्नाच्या आधीपर्यंत सुद्धा अगदी कुरीखट होती असं धरून चला, म्हणजे चांगलीच, बापाचा संस्कार चांगलं होतं, आईचं चांगलं होतं, पोरगी शिक्षण घेत होती, सगळं चांगलं होतं. पण तिला हे जे बाह्य जग आहे ह्याची काय तितकीशी कल्पना नव्हती, तितकी काय माहिती नव्हती. लग्न झालं ह्यांचं दोन हजार तेराला. बघा विषय कसा गंभीर आहे. तेरा लग्न झालंय त्यावेळेस मोबाईलसुद्धा लय एवढं चलन नव्हतं, काय नव्हतं, काय नव्हतं. मग लग्न झाल्यानंतर त्यांना सोन्यासारखी गोंडस अशी दोन मुलं झाली. दोन्ही मुलंच होती, मुलगी नव्हती.
त्या मुलांचं संगोपन, त्याचं ती बोबडं बोल, त्याचं ती आई म्हणून हा- हाका मारणं, त्यांना दूधभात भरवणं, ह्याच्यात ती बाई गुरफटून गेली. आणि नवरासुद्धा ती तशा प्रकारची सुंदर एकदम धिंगाणा अशा प्रकारची पत्नी लाभली त्याला, ते बी खुश झाला. हा, ती कसं आहे म्हणजे कसं असतं माहिती आहे का, ज्याची बायको सुंदर आहे ती एक त्याची प्रॉपर्टीचे ध्यानात ठेवा. काहींना कसं वाटतं की माझ्याकडं लय मोठे पत्र आहेत, पत्र म्हणजे गाड्या गोड्या जे सी बी ट्रका, त्याला पत्र म्हणतो आपण. माझ्याकडे लय पत्र, पण पत्राची व्हॅल्युएशन दिवसेंदिवस डाऊन होते आणि शेवट वांगारवाला. तसं जमिनीची व्हॅल्युएशन कमी होत नाही. तशी एखादा जामीनदार असतो, बागायतदार असतो, त्याप्रमाणे एखाद्याकडे सुंदर स्त्री, त्याकडे काय नसू द्या, पण स्त्री जरी सुंदर असली ना तरी तो श्रीमंत असतो, असं माझं वैयक्तिक मत आहे. अशा स्वरूपाची स्त्री त्याला भेटल्यामुळे ते निकिता चांगलं चाललं होतं दोघाच. हा जो मंजुनाथ आहे त्याचा पॉईंट एक सुद्धा गुन्हा नाही तुम्हाला सांगतो. तर हा मंजुनाथ हा जेवढा पगार होईल, तिला काय लागतंय नाही लागतंय सगळं ते पैशाची जबाबदारी, तिची जी अं, मानसिक भूक असन, तिला गोड बोलणं, क कमेंट पास करणं किंवा हसून खेळून राहणं, जोक मारणं, सगळं व्यवस्थित. आठवड्याला बाहेर जेवायला घेऊन जाणं, पिक्चरला जाणं, अमकं तमकं, एक सर्वसामान्य माणूस असतो तसा ते माणूस होता. शिला थोडासा म- मोकळा वेळ मिळायला लागला. मग ती म्हणली बोर होतो सध्या, मुलं शाळेत गेली ना, साडेतीन वर्षात पोर झालं की शाळेत जातो, तुम्हाला माहिती के जीमध्ये नर्सरीमध्ये. मला बोर होतं, असं होतं, त्या मालिका कंटाळवाणी आणि ते लफड्याच्या मालिका काय बघूशी वाटत नाही मला असं तसं. तुम्हाला माझ्याकडे सुंदर उपाय आहे. मग तिचा बड्डे आला, बड्डेला नवऱ्याने त्याला त्या मंजुनाथनी मस्तपैकी एक मोबाईल घेऊन दिला, अँड्रॉइड. अँड्रॉइड मोबाईल लाईफमध्ये पहिल्यांदा त्या निकिताच्या हातात आला. बरं येऊन द्या. आता काय भानगड झाली की मोबाईल आल्यावर ते म्हणले आता हे चालवायचं कसं आहे काय? ते मला इकडे बायको, हे हा मोबाईल अँड्रॉइड हा नुसता मोबाईल नाही, यांनी जग जवळ करता येतं. हा म्हणले तुला काय बघूशी वाटतं? म्हणले आपले तीर्थक्षेत्र आपण म्हणतो हे कुठे ते कुठे ते कुठं कुठं असतात. म्हणले बघ हे बघा, ह्याला म्हणतात गुगल. गुगलवर गेलं बोलायचं, लगेच आलं खाली रट्ट्यास. ते स ते तर स- पाहिजे ते अवेलेबल आहे. बरं बरं, हे झालं गुगल. आता ही माहिती घ्यायची म्हणल्यावर हे यूट्यूब, यूट्यूबमध्ये जायचं, वेगवेगळ्या प्र एका प्रकारचे अनेक व्हिडिओ, पार अगदी चटी कशी घालावी, तिथून पर्यंत उतरावी कशी, ह्याचे सुद्धा व्हिडिओ सगळं ती यूट्यूबले गादा. तिथून अं, म्हणले हे फेसबुक हे काय तुझ्या कामाचं नाही लय, हे आपलं नुसतं मित्रमैत्रीचं असं असतं. बरोबर म्हणजे चालते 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 ठीक आहे, तुम्ही जाऊ द्या म्हणले गाडी आता मग कुठं कंपनीत, मी बरोबर करते. घेतला बाईने मोबाईल, गुगलला विचारायची रेसिपीचे पदार्थ चांगले आहे, गुगलला विचारायची अमकी तमकी वैष्णोदेवीला जाण्याचा लोहमार्ग, त्याचं तिकीट किती, चांगलं आहे.
मग ती हळूहळू आयला म्हणजे बरंच काय बरं का. आणि असं असं करता करता माणूस एकटा कधी जगू शकत नाही त्यांना ठेवा. माणसाला हा समाजाची चार चौघात जाऊन बसण्याची गरज असते, त्याचं मन माइंड प्रफुल्लित होतं एकदम. असंही म्हणजे गडी वेगळ्या प्रकारे बसतात चकना घेऊन, तसं नाही म्हणत मी. बायांना सुद्धा कधी कधी आता आमच्या गावाकडे मिस्त्री मिस्त्रीला बाया बसतात बघा चार पाच जणी, इकड तिकड सगळ्या उकाळ्या पाकळ्या असं असतं. हा हा गावाचा सातबारा त्यांना माहिती. ही तर तसं ती शेजारची कोण असन म्हणली मग अँड्रॉइड मोबाईल घेऊन दिलाय वाटतं, मग काय तसलं बघते का नाही, तसलं बघते का नाही, कसलं बघते. म्हणली तुला येडी राहिली आणि तुला जगाच्या मागं राहिली, हा एवढं देवाने सोन्यासारखं सौंदर्य दिले तुला, काय वेगवेगळं डाव बी येतात का नाही, कुस्त्याचा डाव असतात डाव असतात तुम्हाला सांगतो बेडवरचं. तिने सांगितलं असं आहे का, ती ऐकून होती पण ती डायरेक्ट आपल्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये दिसतं ही तुला का म्हणली हे तुम्हाला दाखव, पण हे नवरा आल्यावर डिलीट कसं करायचं हे आधी सांगून ठेव मला, कारण कसं आहे नंतर गोठाळ नको. मग ती काढून द्यायची, ही वाचवायचा, ती बघायची दिवसभर, हे अँगल कसा तो अँगल कसा लागलं पुढे. तुम्हाला सांगतो हे जे जग आहे ना हे इतका विचित्र गोष्टींनी भरलेलं आहे. फक्त आपल्याला कसं आहे ते स- ऐकायची न बोलायची लाज वाटते, अजिबात लाजू नका. आता ही जगबुडी जवळ जवळ आलेली आहे आणि हे स्पष्ट बोलल्याशिवाय लोकांच्या डोक्यात प्रकाश पडत नाही, याची मला चांगली आयडिया आहे. त्या बाईने तिला शिकवलं एवढं वाकडं बघायला, वेगवेगळ्या साईट बघायला, बरं शिकून द्या. म्हणली एवढं देखणं सौंदर्य तुला माहिती आहे का, त्याच्या ह्याच्यात एक प्रकार आहे ते म्हणजे फेसबुक. म्हणजे फेसबुक म्हणजे काय, काय नाही ग, फक्त मै मित्र मैत्रिणी जोडणे. मै मैत्रिणी जोडू शकतो तू, स्त्री आहे ना मैत्रिणी जोडू शकते, तिला कुठं माहिती आहे तिथं लेस्बियन असत्या सगळ्या असत्या तिथं, ती फेसबुकची दुनिया आहे. आता ही म- म्हणले मित्र पण भेटतात ना कधी कधी, आपल्या कॉलेजमधला भेटतो, वर्गातला भेटतो, असं भेटतो. नाही नाही म्हणली त्यांना आवडायचं नाही, त्यांना पटायचं नाही, नको बुवा. नाही नाही म्हणली बघच तू फक्त ओपन करून ठेव. मग ते फेसबुक ओपन केलं तिने, फेसबुकमध्ये पहिल्यांदा ते फेसबुक तुम्हाला माहिती आहे सगळं, मित्र बनवा, ते रिक्वेस्ट ॲक्सेप्ट, बघता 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 दहा पाच मित्र बनवले असेल तिने, दहा पाच पाच पन्नास मैत्रिणी बनवले असेल, तो विषय नाही. हिचा जो फोटो आहे ना, आता थंबनेल नाही बघताय तुम्ही, फोटो टाकला की त्या पुढच्याचं फाळकं उडायचं. आणि तुम्हाला माहिती आहे लोक काही म्हणजे एकाने काढलेली काय मार्केटमध्ये, हा काय काय नीच प्रवृत्ती, काय काय कायम टाईट असणारी ओ टी टीवाली, काही जण नुसती अशी इकडून इकडून लाळगळ कुत्रं कसं बाद घेत असं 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 बघत होते, तशी बाई बघत असतात कुठे त्या यूट्यूबमध्ये, ती त्यांचा डाटा तसाच जातो सगळा. हा आणि वासना काय तृप्त होत नाही त्यांची. ती बघा कुठं काय गावते का सामान, कुठं काय, ही सगळी आकडं गंजलेलं आकडं काळं पडलेलं आकडं घासू घासू फिरणारे लोक गेली बा बघायला. ही बी म बघती, हिने ज्या रिक्वेस्ट जे पाठवल्या होत्या त्या ॲक्सेप्ट केल्या ना, त्याच्या सागर म्हणून पोरगा होता ते शहरातला. आता तो सागर काय करायचा, पहिल्यांदा त्यांनी दाना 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 इंग्रजी हाणायला सुरुवात केली बा, हिच्या आख डोक्यावरून गेलं इंग्रजी. मग हिने आता त्या कन्नडीमध्ये त्यांनी हे घातलं, अरे म्हणला ही आपल्या भाषेत मातृभाषेत तिचं शिक्षण जरा कमी असलं पाहिजे. पुढचा माणूस बायांना सांगतो, तुम्ही लय तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही पोळ्याबरोबर बनवता, तुम्ही भाजीबरोबर कालवांबरोबर बनवता, कोरड्यात चांगलं बनवता, म्हणजे तुम्हाला लय अक्कल आहे असं समजू नका. तुमच्यापेक्षा शंभर पट ॲडव्हान्स जग आहे. आणि नसन खोटं वाटत आपल्या नवऱ्याला विचारा. हा, पण नवरा बोलून सांगत नाही सगळ्या गोष्टी. जगले पुढे गेले, ह्या जगाच्या अजिबात नाद लागायचं नाही. तुम्हाला सांगतो, तुम्हाला कधी कोण कसा फसवीन सांगता येत नाही. हा, ती कसं आहे, डोक्यावर पदर आणि इशीत नजर, तसा कार्यक्रम नाही करायचा. आपला पदर आणि आपली चप्पल पायातच राहून द्यायची, कुणाच्या बापाची ताकद नाही तुम्हाला अरे कार्य म्हणायची असंही. मग वाहन आहे ना पायात असंही ती बाय बायांना सांगतो मी सगळ्या. ह्या निकिताने काय केलं, डोकं लावलं, त्या सागरची फ्रेंड रिक्वेस्ट घेतली की त्यांनी लगेच डोकं लावलं बा तिकडून. म्हणला नुसता चेहराच इतका सुंदर आहे तर फिगर कशी असन, असं असन तसं असन, आणि तुम्ही साक्षात देवीचं रूप आहे ना असं तसं आहे. आधी वळवायची पद्धत वेगळी राहते बरं का. शी बोलली ना, मग हिन लगेच मोबाईल लांब ठेवला की लगेच असे गिरकी मारकून दाखल त्याला, अगं मी अशी दिसते बाया, बरं ठीक आहे. त्यांनी लगेच अख्खी होल्यान सोल बाई बघितली, मला ठीक आहे ठीक आहे, जागच्या जाग्यावर सगळं ठीक आहे. ते आंब्याचं झाड कसं लगाडलेलं असतं एकदम आंब्यानी, तशी बाई भरदार तू, मी कार्यक्रम करतो जा. हे अशा प्रकारचे वासनांद मार्केटला आहेत, हे तुम्हाला मला दाखवून द्यायचे. आणि तुमच्या डोक्यात तुम्हाला वाटतं तुम्ही नऊ दिवसाचा उपवास धरता, देवाला पुजता, सगळं घरात नको ते बघता, म्हणजे आजकाल गड्यापेक्षा बाई जास्त जास्त दूर येते, तुम्हाला सांगतो, घरगुती प्रपंच सांभाळायला. पण तुम्ही लय अख्ख्या हुशार नाही त्यांना, तुमच्यापेक्षा जे हुशार आहे. आणि ही वासना तर लय खतरनाक आहेत. त्यांनी असं डोकं ते बाईनी त्या सागरनी केलं, सागरनी मला ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, वा वा मूर्तिमंत सौंदर्य असन तसन. आणि म्हणले तुम्ही काय करता, काय करावं पैशाचं तीच कळा ना मला, काय सांगू तुम्हाला, लाख दीड लाख रुपये साधारण पेमेंट पडतं. पण मनासारखी अगदी तुम्ही आता मी येतो, नाही तर अशी जर मुलगी जर मला मिळाली ना तर मी तिच्याकडून दीड लाख काय, तिला अक्षरशः हिऱ्याशिवाय सोनं तर किरकोळ हिऱ्यांचेच हार घालीन. हां, आणि तिचा पाय असा जमीन टेकून देणार नाही, माझ्या हृदयाचं घडी करून त्याच्यावर पाय ठेव म्हणेन. ही काव्याची भाषा वेगळी असती, त्याच्या डोक्यात दुसरं काय नाही बाई, त्याच्या डोक्यात कवायला तुझा लुगडं फेडतोय ही त्याच्या डोक्यात असतं. ती त्यांच्या त्या का कविता बिवितावर अजिबात बायांनी जाऊ नका. आता पुढं काय होतं, ती तर बाळली बाया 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 बाळली. पाहत एक पोरगा चार पाच वर्षाचा, एक तीन वर्षाचा, ती लेकरं सोन्यासारखा नवरा, सगळा जीव लावणारा, एवढं सोडून बाई फाकाळी, मग इतकी सोपी गोष्ट नाही महाराजी. मग एक दिवस त्यांचं साधारण दीड एक दीड महिना चाललं होतं. पण तो सागर होता, तो स्मार्ट होता कार्यक्रम. त्यांनी अलगद प्लॅनिंगनी व्यवस्थित ठरवून नवऱ्याचा पगार दोन तारखेला आला. नवऱ्याने तिच्या जो कपाटात ठेवायला दिला पगार, घरातले दागिने सगळं जे उचललं ना महाराज, डायरेक्ट बेपत्ता बेपत्ता. साडेपाच वाजता हा आला घरी सात वाजता, बायको नाही काय नाही, पोरं बाहेर बसलेली, दार उघडला. अरे म्हणले बायको कुठे गेली? निकिता इकडे त्याच्या माहेर फोन केला. आता निकिताचा माहेर हा एक वेगळा विषय, स्टोरीचा महत्त्वाचा विषय. निकिताच्या माहेरला तिची आई फार कडक, तिचं वडील, दोन भाऊ आणि एक चुलता. डेंजर लोक. डेंजर म्हणजे कसं, ती शेजाऱ्या पाजाऱ्या सणाला बांधणं करून हाणून मारून बसलेली आहेत कायम. बांधगडी तुमच्या कोणाचं बांधकोर, कोणाचं काय अशी, कोणाचं काय चुरून आण, म्हणजे असं असतं. ती असली प्रकारची लोकं ती, म्हणजे जरा नाठाळ प्रकारची. त्यांनी त्यांना सांगितलं बाबा ह्या नवरदेवाने, अहो म्हणला मंजुनाथनी फोन केला, म्हणला निकिताच गायब आहे संध्याकाळी साडेपाच नंतर. पोलीस म्हणले चोवीस तास सगळीकडे फोन करा, चौकशी करा, चोवीस तासानंतर कायदेशीर तक्रार घेतली जाते. म्हणलं ठीक आहे. चोवीस तास ते पण आले, अरे कुठे गेली कुठे गेली. पण ती जी सासरवाडीचा जे माणसं आहे त्या सगळ्यांचा त्या मंजुनाथवर प्रचंड विश्वास होता, कारण हे देणं घेणं जावाई चांगलं, त्यांना माहीत होतं ना हा चांगलाच होता. हा म्हणले काय विषय काय, त्यांनी मिसिंगची कंप्लेंट दिली आणि बघायला सुरुवात केली. आता त्याचा जो भाऊ होता ह्याचा निकिताचा एक धाकटा, तो भाऊ लई डेंजर होता. तो म्हणला माझं दहा हजार रुपयाचं डिझेल जळू दे, हिचा कार्यक्रमच करतो, ही माझी बहीण कुठे मी शोधून आणतो. त्यांनी त्याच्या पद्धतीने फिल्डिंग लावली, त्याची मित्रमंडळ अमकं तमकं काय असते त्या सेटिंग लावली, व्हॉट्सअपचे ग्रुप अमके तमके. आता ती तिथून साधारण पासष्ट किलोमीटर अंतरावर एका शहरात होती. ही गेली अशी, त्या सागरने त्याला एक फ्लॅट घेतला, फ्लॅटमध्ये ती राहायची. सागर नोकरी करत होता, पण असा काही त्याला लाख दीड लाख पगार नव्हता, हा फक्त पंचवीस तीस हजारवाला माणूस होता. पण तिथं त्याचं जे वय होतं ते कमी होतं आणि हा जो मंजुनाथ तिचा जो नवरा होता त्याचं वय जास्त होतं, हा फरक होता. मग थोडंफार असं बा पाच मिनिटं टायमिंग जास्त, ह्याच्यापेक्षा त्याला काही असं काही लोखंड बिखांड होतं का काय तावा कवर बी चालाय, तसं काय नसतं. ही कसं आहे फक्त मनाची समज आहे. आता ह्या प्रकरणामध्ये हिथं तर ते व्हॉट्सअपला फिरायला लागल्यावर फोटो येणे तर घराच्या बाहेर निघायचं बंद केलं. अरे म्हणला जपून बुवा, आपलं कसं आहे म्हणला, ही नाही तर ती स ये नाही तो और सही और नाही तो और सही, माझं काय लय तसं मी माझ मी अजिबात त्रास नाही घेत म्हणला कधी, मी जोपर्यंत चालते ना तोपर्यंत मी गुंतून नाही राहत म्हणला. आणि आत्तापर्यंत चालत होतं तसं, म्हणजे याचं त्याचं जी इच्छा होती ती ती पूर्ण करीत होता. तुम्हाला माहिती आहे, एवढं सणांग भेटलं ती काय थोडं नागरिक काय फाळ बोचलं तरी हरकत नाही, पण ती शेवटूनच ती कुऱ्हाड शेवटने वेगळा प्रकार असतो, तुम्हाला कळायचं नाही ती.
शेवटूनच कार्यक्रम केला असेल त्यांनी. हे एकत्र कमीत कमी पंच्याण्णव दिवस होते, म्हणजे एक म तीन महिने पाच दिवस, हा एवढे एकत्र. पण त्या निकिताचा जो धाकटा भाऊ आहे त्यांनी कशी का व्हायना पण तिचे फिल्डिंग म्हणजे तिला शोधून काढलंच. आणि मंजुनाथ मला ती सापडली या, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही घरीच थांबा, आम्ही तिला घेऊन येतो. तो त्याचे चार पाच आठ मित्र, त्याची आई, तिचा बाप, त्याचा चुलता, आखी जीवच भरून दोन जीवा भरून गेल्या तिथं फ्लॅट उभं राहिल्या. तिला स्वतःची पोरगी ती बाहेर काढली. क एक पिशवी, त्या पिशवीत तिच्या साड्या बिड्या वाकडं तिकडं भरलं, फक्त दोन चार सँडल बिंडल काय असतं ते भरलं. आणि त्या आईने अशी काय रापकावली म्हणता पोरगी तिथं, हा मुतायचीच उरली पार. तुझ्या बापान धंदा केलं तर काही दोन लेकरं सोन्यासारखी घरी रडत्यात, आई आई करत्यात, ही करत्यात, तू काय आली, कशाला आली, मारणार तिच्या तुम्हाला इकडून इकडून थोड्या बटा सुद्धा उपटून काढल्या जिपऱ्या. आईने लेक मारली, मारून दे मग आता काय इलाज नाही. आणली तिथून, आणली आणि तिला म्हणले ते बाबाने दम दिला, मानला एकच असली ना, हे जर परत तू केलं तर तुला कापून टाकणार, मी स्वतःहून पोलीस स्टेशनला जमावणार की मला काय पाहिजे ते सजा द्या, मी हिला कापलंय बुवा. तुम्ही त्या हाग्या दम टाकला त्यांनी, झालं बुवा. ही म्हणली बेकार काय बुवा, ही आता अवघडच आहे. आता विषय असा झाला की त्या ज्यावेळेस ती पंचा म्हणजे तीन महिने साधारण घरात बेपत्ता होती, ह्या समाजाने त्याची भूमिका चोख बजावली. कशी बजावली सांगतो तुम्हाला. सगळीकडे बोबाटा झाला की अमक्या अमक्या बरोबर पळून गेली कुठेतरी रात्री, समाज शेजारी पाजारी लोक त्या ओळखणारे नातेवाईक, यांनी त्या मंजुनाथला असं टॉर्चर केलं की त्याच्या नातेवाईकांनी त्याला असे प्रश्न विचारले, तुमचा काही शारीरिक प्रॉब्लेम होता का, तुम्ही सक्षम नव्हता का, बाई तशी पळून जाऊ शकत नाही हो. हे अतिशय लोक काय काय असतात बघा, तुम्हाला बी नातेवाईक असतात काय काय निबार रिटून काढायची, तुम्हाला अंधाराच्या खोलीत काढायची, निबार हाणायची मुतूस तोवर असले नातेवाईक. यांनी काय केलं, देना नाम ना ज्ञाना नाम, यांनी त्या मीनानाथला इतका मंजुनाथला इतका टॉर्चर केला, त्याची इतकी इज्जत काढली. म्हणजे कारण याचा पगार बिगार ह्यांना देखवत नव्हतं ना, हे भिकारी रातचं शिळं सकाळी खाणारी, गव्हर्नमेंटच्या तांदूळावर जागणारी, यांचं काय ह्याचा पस्तीस चाळीस हजार पगार यांना देखवत नव्हता. त्या माणसाला इतका कोलॅप्स केला तो माणूस मंजुनाथ हा मेंटली तुम्हाला सांगतो इतका त्याला त्रास व्हायला लागला. त्यांनी त्याचा आसरा सहारा घेतला. संध्याकाळी सुटला ना साडेपाचला की तो पहिल्यांदा एक दीड क्वार्टर लावायचा. हा रोज संध्याकाळी त्याला इतकी प्यायची सवय लागली की ती विसरायचा प्रयत्न करायचा. ही आली तरी नव्वद दिवस चांगला दुरला होता तो. हा ते आता त्याची बॉडी आहे ना ही नुसती येऊन दे येऊन दे अल्कोहोल येऊन दे म्हणायची, बेचैन व्हायचं गडी. नोकरी मात्र करायचं व्यवस्थित. ती आली की तो पिऊन आला की तिला पुढं बघितली की तो रडायचा काही दिवस की माझं काय चुकलं, म्हणजे काही चुकत नव्हतं त्याचं, खरं सांगतो मला, पण तरी बाई पळून गेली. ते असा विषय फेसबुक बघून मोबाईल बघून. आणि मी एवढं प्रेम करून माझी किंमत काय केली, तर मुलांच्या तोंडाकडे काय बघितलं, माझा जाळ होऊन दे दाडभर राखेल माझ्यावर, त्या पोरांनी काय केलं तुझं सगळं अशा प्रकारे सांगितलं. बाई आपली गुम म्हणजे झालं गेलं विसरून जाता संपलं असतं तसं.
काही दिवस निघून गेले, यांनी नंतर शिव्या द्यायला सुरुवात केली. आधी रडायचा, नंतर शिव्या द्यायचा, शिव्या देऊन शिव्या देऊन त्या बायाला फारच वैताग द्यायला लागला. नंतर कानफड हाणायला लागला. एकदा तर तिथं हिताला तर कानातलं डोले ती तिच्या मानगुटा शिरलं इथं थोडं, म्हणजे जखम झाली. अशी मारहाण केल्यावर ती वैतागली. मग अशीच एक दिवस संध्याकाळी ती पिऊन आला, शिने दोघांची गाचांडा गाचांडी मारामार झाली. लोखंडी तीन किलो अडीच तीन किलोचा असं ते चेचायचं आलं वगैरे एक हे असं खलबत्ता म्हणतात त्याला, तो खलबत्ता धरला असे तिने एका कोण्यावर असा त्या डोक्यात हाणला. तिचा खरंच याला मारायचा विचार नव्हता, कारण सागर बिगर तो तिला त्यावेळेसच पळून गेला, त्याचा काही विषय नव्हता राहिला. पण ते कोरीव बसल्यामुळं ती मेंदूच्या जे डोकं आहे कवटीला तडा गेला, त्यातून हवा शिरली, गडी खालास. तिला वाटलं पेलेलं आहे, झोपलंयच, पण जेव्हा खाली उरलं रक्ताचा वगळ लागला तेव्हा ती गरबाडली. लोकांना बोलावलं आणि ते डॉक्टरने डिक्लेअर केले डेथ म्हणून. डॉक्टरने हे पण पाहिलं की ही जखम, ती म्हणली काय झालं, म्हणले ते कॉटवरून खाली पडल्यात, एवढी जखम होऊ शकत नाही, रवले होतं पार ते. मग पोलीस केस आहे म्हणले, पोलीस आले, पोलिसांनी व्यवस्थित घेतले आणि नुसतं साध्या जबाबमध्ये सुद्धा महिला कॉन्स्टेबलने लगेच ओळखले की हिच्या बोलण्यात फ ब बदल येतोय जरा. घेतली कॉपच्यात, कॉपच्यात घेतली, मोबाईल शिवाय उचलली तिला. हा, मोबाईलची आता गरज नाही तुरुंगात, तुरुंगात मोबाईल अलाउड नाही. तिथून पालखी उचलली की डायरेक्ट तुरुंगात. तुरुंगात गेले म्हणले बाई काय मोठा एवढा फरक आहे. आणि तिने जे लेखी स्टेटमेंट दिले ह्यात बऱ्याच गोष्टींचा उल्लेख आहे, त्यातले काही पॉईंट मी तुम्हाला सांगितले की एकदमच जर मोबाईलमध्ये बाई जर मी म्हणतो आहारी गेली किंवा ती मित्र हे ते चांगलं प्रपंच चालवत असो आणि सुखाने तिने लग्न झाल्यापासून सहा वर्ष मुलगी चांगली, सहा वर्ष सहा वर्षानंतर असं काय झालं की ती पोर लेकरू सोडून गेली, मला याचा विशेष वाटतं. हा, ही अशी या मोबाईलची तरा आहे. आणि आता तुमच्या बायकांना तशा जाताना अशाच म्हणत नाही मी, पण थोडं जपूनच बुवा असं मला वाटतं बुवा, नाही का. आणि मोबाईलला लेडीजनी कोड टाकायची काय गरज नाही, आपल्या चांगल्याच आहे त्याबद्दल वाद नाही, पण चांगली बिघडली की मला थोडं म्हणजे डोक्यात रेड सिग्नल लागतो माझ्या डोक्यात ह्या कपड्याच्या कलरवानी. हा, ती डेंजर नको आपल्याला, कसं सुजलाम सुफलाम पाहिजे आणि सुखासुखी पाहिजे. आणि दुधात साखर पडली ना प्रपंच गोडच होणार आहे. त्याच्यामुळं ह्या मोबाईलच्या जास्त आहारी जाऊ नका अशी माझ्या माता बहिणीला हातजोडून विनंती आहे. ही जग नकली दुनिया, ही नकली. हा, पोटात भूक लागली ना अन्नच पोट क- काम करीत, हे मोबाईल काम करणार नाही. हा, त्याच्यात कुठला पदार्थाचे फोटो मागवा खाऊन दाखवा बरं, काय नाही, ही नकली दुनिया आहे, काय त्याचं खरं नसतं. ही बाग जर काही बोध घेण्यासारखा वाटला तर चॅनल सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला काहीच हरकत नाही, सबस्क्राईबच करत नाही. रामकृष्ण हरिमाऊली.